आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या 56,811 मताधिक्याच्या विजयाच्या आधारावर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रासह परिसरात वृक्ष लागवडीचा संकल्प केला होता. या संकल्पाच्या अनुषंगानं कोरोची येथील श्रीराम मंदिर, शिवाजीनगर येथील परिसरात वृक्ष लागवडीची सुरुवात झाली. या मोहिमेचा उद्देश पर्यावरणाचं रक्षण आणि भविष्यातील पिढींसाठी शुद्ध व निरोगी वातावरण निर्माण करणे आहे. आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली या वृक्ष लागवड मोहिमेत स्थानिक नागरिक, समाजसेवी, विद्यार्थ्यांसह विविध संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी वृक्ष लागवडीच्या सुरुवातीला या उपक्रमाचं महत्त्व स्पष्ट करत पर्यावरण संरक्षणाचं आवाहन केलं आणि सर्वांना या मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्यास सांगितलं. वृक्षारोपणाच्या माध्यमातून इचलकरंजीच्या पर्यावरणीय परिस्थितीला सुधारण्याचा आणि भविष्यात हिरवाईच्या वाढीला चालना देण्याचा संदेश दिला आहे. मराठी S न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.